मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 39 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. जया वर्णिती वेद शास्त्रे पुराणे, जयाचेनि योगे समाधान बाणे, तयालागिं हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ति कीजे. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की वेदशास्त्र व पुराणे ज्या ईश्वराचे वर्णन करतात, ज्याच्या नामस्मरणाने सुख, समाधान व शांती मिळते, त्या श्रीरामाकडे तू तुझी चिंता, काळजी आणि त्यामुळे होणारी चंचलता अर्पण कर. आणि हे मना, त्या राघवावर विश्वास ठेवून त्याच्या जवळच कायमची वस्ती कर. मित्रांनो, आपल्या मनात येणारे असंख्य विचार व त्यामुळे निर्माण होणाऱ्या भावना एकत्रितपणे आपल्या वागण्यात, बोलण्यात आणि कार्यात चांचल्य अर्थात अस्थिरता निर्माण करतात. या अस्थिरतेमुळे हळूहळू आपलं आयुष्य बिघडत जातं. म्हणूनच आपल्या मनातील चंचलता दूर करणं महत्त्वाचं आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात की आपले विचार आणि कृतीमधील सर्व चांचल्य ईश्वराला देऊन टाका, ज्याकरिता मनाची वस्ती कायम राम नामाच्या सानिध्यात ठेवा. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि वेद शास्त्र और पुराण जिस ईश्वर का वर्णन करते हैं, जिसका नाम लेने से सुख, संतोष और शांति मिलती है, अपनी चिंताओं, परेशानियों और उनसे उत्पन्न बेचैनी को उस भगवान राम को अर्पित कर दो और हे मन, उस राघव पर भरोसा रखे और सदैव उसके निकट रहे. दोस्तों, हमारे मन में आने वाले अनगिनत विचार और उनसे उत्पन्न होने वाली भावनाएं सामूहिक रूप से हमारे व्यवहार, वाणी और कार्यों में अस्थिरता पैदा करती है. यह अस्थिरता धीरे धीरे हमारे जीवन को खराब कर देती है. इसलिए हमारे मन में मौजूद बेचैनी को खत्म करना जरूरी है. समर्थ रामदास स्वामी कहते हैं कि अपने विचारों और कार्यों की सारी बेचैनी ईश्वर को सौंप दे, जिसके लिए अपने मन को सदैव राम नाम के ध्यान में केंद्रित रखे. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, the God whom the Vedas, scriptures and Puranas describe, whose name brings happiness, contentment and peace. Offer your worries, concerns and the restlessness that arises from them to that Lord Rama, and always keep your mind centered in the name of Ram. Friends, the countless Thoughts that come to our mind and the emotions that arises from them collectively create instability in our behavior, speech and actions. This instability gradually deteriorates our lives, which is why it is important to eliminate the restlessness in our mind. Samarth Ramdas Swami says that give all the restlessness in your thoughts and actions to God. For this, always keep your mind centered in the presence of the name of Ram.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी. कृष्ण हरी.